हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ईद स्पेशलमध्ये पांढरा चिकन पुलाव बनवणार आहे. हा चिकन पुलाव अर्ध्या तासात बनवून तयार होतो. बनवायला खूपच सोपा आहे. हा पांढरा चिकन पुलाव तेवढाच टेस्टी आणि स्वादिष्ट बनतो जेवढी चिकन दम बिर्याणी. तर ईद स्पेशल रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग बनवूया पांढरा चिकन पुलाव. एका जाडबुडाच्या पातेल्यामध्ये वन फोर्थ कप तेल घालू. तेल गरम झाले की यामध्ये छोटे पाच बटाटे दोन भाग करून घेतले आहेत. हे गोल्डन कलरवर परतून घेऊ. हे बघा, असे गोल्डन कलरवर परतून घेतले. आता साईडला काढून घेऊ. याच तेलामध्ये एक चमचा मिरे घालू, तीन मसाला वेलची, चार पाच दालचिनीचे तुकडे, दोन चक्रफूल, पाच हिरवी वेलची, शहाजिरे एक चमचा. शहाजिरे नसेल तर इथे साधे जिरेही वापरू शकता. तीन ते चार तमालपत्र. हे खडे मसाले आरोमा येईपर्यंत परतू. आता यामध्ये दोन मीडियम आकाराचे उभे चिरलेले कांदे घालू. दहा ते बारा हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत. कांदा गोल्डन कलरवर परतून घेऊ. हे बघा, थोडा गोल्डन ब्राऊन कांदा झाला की यामध्ये दोन भरून मोठे चमचा आले लसूण पेस्ट घालू आणि कच्चा वास जाईपर्यंत परतू. आले लसूण पेस्टचा कच्चा वास गेला. आता यामध्ये वन फोर्थ कप दही घालू. एक मीडियम आकाराचा टोमॅटो चिरून दोन चमचा धणे पावडर घालू. एक चमचा बडीसोप सुगंधासाठी. तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊ. हे बघा, तेल सुटले. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले सातशे पन्नास ग्रॅम चिकन घालू आणि चिकनला पुरेल इतके चवीनुसार मीठ टाकू.
आणि चिकन व्यवस्थित दोन मिनिटं परतून घेऊ. असे चिकन पांढरे दिसले की यामध्ये अर्धा कप पाणी घालू, मिक्स करू आणि असेच पाच मिनिटं सोडून देऊ. पाच मिनिटांनंतर जे आपण बटाटे फ्राय करून ठेवले होते ते यामध्ये घालू आणि मिक्स करू. आता यामध्ये सहा कप गरम पाणी घालू. जेवढे आपण तांदूळ घेऊ त्याच्या दीड पट पाणी घालायचे. आता यावर झाकण झाकून सात ते आठ मिनिटं चिकन शिजवून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आठ मिनिटांनंतर चिकन शिजले आहे का बघू. हे बघा, चिकन अर्धवट शिजले आहे. ऐंशी टक्के चिकन शिजवून घ्यायचे आहे. राहिलेले तांदूळ घातल्यानंतर आता यामध्ये बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवला होता तो घालू. पाणी निथळून घेतले होते. सातशे पन्नास ग्रॅम तांदूळ आहे. चिकन पण सातशे पन्नास ग्रॅम वापरले आहे. आता यामध्ये तांदळाच्या मापाने चवीनुसार मीठ घालू. लक्षात ठेवा, इथे आपण चिकनमध्येही मीठ घातले आहे म्हणून तांदळाच्या मापाने मीठ घालायचे. मिक्स करू. इथे मी चार कप तांदूळ घेतले आणि सहा कप पाणी घेतले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालू आणि परत मिक्स करू. वरून कोथिंबीर कट करून घालू आणि झाकण झाकून मंद आचेवर पंधरा मिनिटं शिजू देऊ. पंधरा मिनिटांनंतर बघा, मस्त स्वादिष्ट पांढरा चिकन पुलाव आपला तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय, ईद मुबारक.